नमस्कार. श्री नाभा एज्युकेशन सोसायटीच्या आमच्या shrimant gangamai girls high school आणि ज्युनियर कॉलेजच्या वतीनं सोळा जून दोन हजार चोवीस या दिवशी आम्ही माजी विद्यार्थिनींचा स्नेह मेळावा आयोजित केलेला आहे. या निमित्तानं या शाळेतून शिकून गेलेल्या आमच्या मुली पुन्हा एकदा शाळेच्या विश्वात येतील, त्यांच्या जुन्या स्मृती चाळवतील आणि आपल्या मैत्रिणी, आपले शिक्षक, आपली शाळा याबद्दल त्यांच्या मनात असणारा ऋणानुबंध आणि त्याच्याबद्दल असणारा आनंद हा द्विगुणित व्हावा आणि विद्यार्थिनींना एक दिवसासाठी का असेना पण शाळेचं विश्व अनुभवता यावं यासाठीच या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आमची शाळा सुवर्ण महोत्सवी प्रशाला असल्यामुळं या शाळेमध्ये अनेक विद्यार्थिनी शिकून आज उच्च पदावर कार्यरत आहेत. अशा विद्यार्थिनींचा सत्कारही या निमित्तानं आम्ही आयोजित करणार आहोत आणि हरवलेले ते दिवस पुन्हा मुलींना मिळावेत आणि त्यांना शाळेचे दिवस हे पुन्हा जगता यावेत या उद्देशानं आम्ही हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी माझी सर्व माजी विद्यार्थिनींना अशी कळकळीची विनंती आहे की जास्तीत जास्त विद्यार्थिनींनी या मेळाव्यात सहभागी होऊन हा आनंद द्विगुणित करावा. धन्यवाद.